नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या Hushardhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी निघालो आज माळामध्ये. इकडे वातावरण पाहू शकता, मस्त मित्रांनो दिसतंय का नाही हिरवगार. इकडे माळामध्ये आल्यानंतर आई आणि लहाना भाऊ आधीच आलेला होता. मग मित्रांनो ते भात शिळपत होते. त्यांनी पण मित्रांनो आताच सुरुवात केली होती भात शिळपायला. इकडे मग बाकीचे भारे आणून टाकत होते आणि बा रचत होता उडव्यावर. मग मी पण शिळपायला सुरुवात केली मित्रांनो भात. तुमच्याकडे मित्रांनो कशा प्रकारे भात शेती गोळा केली जाते किंवा त्याची पद्धत काय कमेंटमध्ये सांगा. इकडे मग सगळं झाल्यानंतर मस्त निवांत गारगार पाणी पिलं मित्रांनो. मसनीकड मित्रांनो भात कापलेलं होतं, त्यामुळे कडेला आंगऱ्या राहिलेल्या होत्या, ते कापण्याचं काम आई करत होती. नंतर डोक्यावरती पाहू शकता कशा प्रकारचे पांढरं शुभ्र ढग आलेले होते. पाण्या पावसामुळं मित्रांनो लगेच आम्ही उडवं झाकून दिलं मित्रांनो. मग सगळी बाळदणं लावून दगडा ठेवून दिल्या. मग मित्रांनो मी चोप्या घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर लगेच मित्रांनो आराम केल्यानंतर थोड्या वेळाने मी दुसऱ्या माळामध्ये गेलो. तर तेथे जात असताना खूप गवत होतं मित्रांनो, काय सांगायचं. इकडे आल्यानंतर इथलं पण मित्रांनो भात आलेलं होतं आणि इकडं ह्या मिरच्या लावेल होत्या, वांगी लावेल होत्या, पण यंदा सजच नाही मित्रांनो, कारण त्याची सोयच केली नव्हती. जशी काय त्यांच्यामध्ये जीवच नाही असं वाटत होतं मित्रांनो. इकडं फिरत असताना माझी नजर पपईवरती गेली, तर तेथे मित्रांनो दोन पपया पिकलेल्या होत्या आणि बा एक पपई हे कावळ्याने टोचून खाल्लं होतं मित्रांनो. मग मी पण लगेच ते तोडून घेतलं आपल्या हाताने. नंतर मग मित्रांनो इकडे म्हटलं मोटर जाऊन पाहू. मग मोटरचं स्टार्टर पाहिलं तर त्याच्यात खूप मुंग्या होत्या मित्रांनो. नंतर मग इकडं वातावरण पाऊस येण्यासारखं झालं आणि लगेच मित्रांनो घरी आलो. घरी येताच मित्रांनो पावसाने सुरुवात केली होती.